नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. एक कस्टमर सोलापूर येथून आपल्याकडे गाडी रिनोव्हेशनच्या कामासाठी यांनी लावलेली आहे. अंदाजे नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटर आहे इथून. तर हिरो होंडाची पॅशन प्रो गाडी पूर्ण रिनोव्हेशनच्या कामासाठी आपल्याकडे आलेली आहे. तर या गाडीचा बराच प्रॉब्लेम आहे. इंजनचं काम पण आहे, पूर्ण वरचं कलर वगैरे टाकीचा पूर्ण खराब झालेला आहे, जरा डॅमेज पण आहे. पूर्ण आपण कंपनी जशी गाडी आपण बनवणार आहे, पूर्ण असा भट्टी पेंट आपण करून घेणार आहे. पूर्ण हिरोचे जेन्युइन स्पेअर टाकून आपण पूर्ण गाडी तयार करणार आहे. गाडीचं कंडिशन बघू शकता, काय गाडीचं कंडिशन आहे सध्या. त्याचबरोबर इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून घ्या आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन मॉडिफिकेशनचे, रिनोव्हेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.